लाल भोपळ्याची भाजी करण्यासाठी मी लाल भोपळा जो अर्धा किलो घेतलेला आहे, ह्याचे मी बारीक बारीक पीसेस करून घेतलेले आहेत. ह्याचे साल काढून घेतलेली आहे मी भोपळ्याची. मीठ घेतलंय चवीनुसार टाकण्यासाठी, हिंग, नारळाचा बुरादा, तुम्ही ह्या बदली ओलं खोबरं पण वापरू शकता, कढीपत्ता, 5 ते 6 मिरच्या याला बारीक चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि मसाले. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं. आता तेल गरम झालेलं आहे आपलं. आता ह्यात मी राई टाकून घेते. राई चांगली तडतडली आहे. आता ह्यात मी जिरं टाकून घेते. जिरं पण आपलं चांगलं तडतडलंय. आता ह्यात आपण कढीपत्ता टाकून घेते. आपण जे हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत ते घालून घेते. गॅस जो आहे मी एकदम मीडियमवर ठेवलेला आहे. मिरच्यांना जरा मी तेलामध्ये फ्राय करून घेते. आता आपली मिरची फ्राय झालेली आहे. आता ह्यात मी आपला भोपळा जो आहे तो घालून घेते. भोपळ्याला चांगलं मी एकत्र करून घेतेय सगळं. आता ह्यात मी हिंग घालून घेते. अर्धा चमचा मी हळद घालून घेते आणि आता चवीनुसार मीठ घालून घेते. ह्यात आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे मी लाल तिखट नाही घालणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लाल तिखट घालू शकता, तेव्हा हिरव्या मिरच्या तुम्ही स्किप करू शकता. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता या सर्वांना मी चांगलं एकत्र करून घेते.
आता ह्यावर मी झाकण मारून घेते. झाकण मारून मी मीडियम टू स्लो गॅसवर 5 ते 7 मिनिटं चांगलं आपल्या लाल भोपळ्याला शिजवून घेते. आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आपण जे लाल भोपळा शिजवायला ठेवलेला, आता मी झाकण काढून घेते आणि बघते. आपला लाल भोपळा जो आहे चांगला शिजलेला आहे. आता ह्यात मी आपला जो नारळाचा बुरादा आहे ते घालून घेते. जसं सांगितल्याप्रमाणे तुम्ही ओलं खोबरं पण घालू शकतात. आता माझ्याकडे नारळाचा बुरादा होता म्हणून मी ते घातलंय. आता ह्या सगळ्यांना मी एकत्र करते. आता नारळाचा बुरादा टाकलाय म्हणून 2 मिनिटापर्यंत मी जरा अजून ह्याला चांगलं शिजू देते. आता नारळाचा बुरादा टाकून पण 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आता मी हे झाकण काढून घेते. आपली भाजी चांगली बनून झालेली आहे. आता वरतून मी याच्यावर कोथिंबीर घालून घेते. आपली ही जी लाल भोपळ्याची भाजी जी आहे ती रेडी झाली आहे खायला. आता ह्याला मी सर्विंग बॉलवर काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपली लाल भोपळ्याची भाजी जी आहे आता खायसाठी रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती पराठ्याबरोबर खायला मस्त लागते आणि ही भाजी जी आहे झटपट होऊन जाते. ह्याच्यामध्ये जास्ती गोष्टी लागत नाही, कमी गोष्टीमध्ये कमी मसाल्यामध्ये फटकरून होऊन जाते. जसं मी आता तुम्हाला माहिती आहे मी ह्याच्यात जास्ती काही मसाले घातलेले नाही आहेत, मी फक्त तिखटासाठी मिरची टाकलेली आहे. सो ही रेसिपी जी आहे झटपटवाली रेसिपी, तुम्ही पण घरी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहून पाठवा. आतापर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर धन्यवाद आणि चॅनलला असंच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बाजूला असलेला बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन भेटत राहील. परत ह्या तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल मी केलेली तर एक सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.